नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्वांचे स्वागत. प्रत्येकाला जो प्रश्न नेहमी सतावतो ते म्हणजे शेतामधलं जागोजागी असं लवाळ्याचं किंवा मग हरळ, जादा जादा करून लवाळ्याचं जास्त तकलीफ आहे. हे आमच्याकडं सुद्धा शेतामध्ये असे दोन चार टकलं पडले होते, त्याला मिरा एकाहत्तर वगैरे असे पुढे आणून लय वेळेस मारल्या, परंतु ते काही गेलेच नाही. नुसते थोडे वरचे वरचे पानं जळायचे आणि परत हे बेट वाढत चालायचं. परंतु मग त्यानंतर आता ह्यावर्षी थोडंसं म्हणलं एखादा अर्धा किलो मूग कमी झाले तर चालन, परंतु याचा नायनाटच झाला पाहिजे. तर त्यासाठी एक दोन औषधाचा रिझल्ट आम्हाला आलेला आहे. एक ते दहा दिवसाच्या अंतराने आम्ही दोन फवारणी घेतले, तर आता दिसू राहिले जवळपास सगळं वाळत चाललं. दुसरी फवारणी कालच घेतली, त्याच्या एक आठ दहा दिवस आधी पहिली घेतलेली. त्याच्यासाठी तुम्हाला ते औषधं पण मी दाखवतो. जे यू ग्लुनेट म्हणून आहे, जे यू ग्लुनेट यामध्ये ग्लुफोसिनेट अमोनियम साडेतेरा टक्के एस एल खरपतवार नाशक आहे. आणि दुसरं त्या हे जे घ्यायचं हे वीस लिटर पंपाला दीडशे एम एल घ्यायचं. आणि दुसरं जे आहे सुमीमॅक्स, जे सुमीमॅक्स आहे हे फक्त पाच एम एल घ्यायचं. म्हणजे हे दीडशे आणि हे पाच असं दोन्ही एकत्र वीस लिटरमध्ये टाकून सनी एक आठ दहा दिवसाच्या अंतराने दोन फवारण्या जरी घेतल्या तर याचा पूर्ण गाठीसह नायनाट होतो, असं एक आमच्या अनुभवातून येत आहे. आणि रिझल्ट पण एकदम भारी दिसलेला आहे. आणि याचा जो लास्ट परिणाम आहे हे पुढच्या वर्षी सुद् पुढच्या वर्षी त्याचं एकदम क्लिअर निर्णय होऊ शकतो का या गाठी परत जिवंत झाल्या का मेल्या. पण आज रोजी तर आम्हाला जवळपास जे जे आम्ही नेहमी मारीत होतो मिरा एकाहत्तर आणायचं आणि छोटं छोटं ते मोठं बेट होत चाललं. म्हणलं थोडी आपली जागा मुगाचं थोडं कमी झाला तर चालन, किलो दोन किलो, परंतु हे लवाळा पूर्ण संपला पाहिजे. म्हणूनसाठी हे दोन्ही औषधं एकत्र करून सनी पूर्णपणे जातो अशा दुकानदारांनी माहिती दिलेली. आणि आम्हाला पण आता रिझल्ट दिसू राहिला, म्हणून वाटलं का शेतकरी नेहमी हैराण याच्यासाठी परेशान असतो, लव्हाळा जात नाही जात नाही. आणि त्यामुळे हे दोन्ही औषधं तुम्हाला सांगितलेले, आम्ही पण मारलेलं आहे. पहिला फवारणी दहा दिवस झाले, काल परवा एक दुसरी मारून दिलेली आहे. आता जवळपास सगळं वाळत चाललेलं आहे. आणि असा शंभर टक्के रिझल्ट आता आम्हाला सध्या दिसू राहिलेला आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो अशा प्रकारचं. आणि दुसरी जे एक दुसरं एक हरळीचं पण तिकडं छोटं असं टक्कल होतं ते ते तर पूर्ण एकदम वाळून गेलेलं आहे. आणि लवाळा पण जवळपास नव्वद टक्के आता एकदम वाळलेला आहे. गाठी पण खाली उकरून पाहिल्या आम्ही, त्या पण आता वाळेल दिसू राहिल्या. आणि याचा जो फायनल परिणाम आहे हे तर पुढच्या वर्षी आहे, परत याच्यावर एक व्हिडिओ बनवू. आणि खरोखरच शंभर टक्के गेलं का किंवा काय अजून दुसरं तुम्ही याच्यासाठी काय कोणते औषधं फवारतात किंवा काय उपाय करतात शेतकरी मित्रांनो हे जरूर कॉमेंटमध्ये सांगा.
तुमचं पण जे माहिती आहे ते इतरांपर्यंत पोहोचवून आणि सगळे शेतकरी बांधवांना त्याचा फायदा होईल अशी मी आशा बाळगतो. धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा, आवडलं तर इतरांना शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.